जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया सव्वीस मार्च मंगळवार महाराष्ट्र राज्यातील आजचे कापूस बाजारभाव काय बाजारभाव निघाले आहेत सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याआधी तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार समिती वरोरा, दिनांक सव्वीस मार्च मंगळवार, जास्तीत जास्त दर भेटला आहे सात हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार आणि कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार आठशे. बाजार समिती देऊळगाव राजा, कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे सात हजार सातशे पन्नास. बाजार समिती सिंदी, कमीत कमी दर आहे सात हजार, सर्वसाधारण सात हजार पाचशे आणि जास्तीत जास्त सात हजार सहाशे. बाजार समिती जामनेर, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण सात हजार आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे सात हजार दोनशे. बाजार समिती अकोला, जास्तीत जास्त दर भेटला आहे सात हजार आठशे, सर्वसाधारण सात हजार सातशे आणि कमीत कमी सात हजार पाचशे. बाजार समिती यवतमाळ, कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे, सर्वसाधारण सात हजार आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे सात हजार चारशे.